हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना मस्त असं वारं सुटलंय बाहेर, बसली या बाहेरच जरा हवेशीर. तर पावसाचं वातावरण झालंय आमच्याकडं, काय माहिती पाऊस येतोय का काय, वातावरण झालंय पावसाचं. तर पॅकिंगचं काम आताच झालं बरं का, सगळ्या ऑर्डर उद्या पोचवायच्यात ना त्याच्यामुळं. तर चाललंय घरात धिंगाणा पोरींचा, मी बसली इथं बाहेर, ही काय वारं सुटलंय हवा. तर आता सांडग्या वाचून काय पॅकिंग राहिले राहिलेले आहेत आपल्या भावा बहिणीनं सांडग्यासाठी. अयो चांगलंच चांगलंच वारं सुटलं हो का, का तर हो का. ए काय चाललंय का धिंगाणा तुमचा? हा टाकली का नाव टाकाय लावली होती मी ती. हा बघू हो का ह्यांचं काय चाललंय, लय पोरींच चाललाय धिंगाणा हो का.
मम्मी कसं दिसतंय?
खूपच छान.
बया.
हा बघा राडा बघा राडा बघा.
मम्मी, अय मम्मी, मम्मी, अय मम्मी, तुला सांगते मी आहे ना पिलूताई म्हणते मला डाटा चालू कर ना पप्पाचा, मला टीव्ही गणित लावायचं पप्पाला सांगते.
हा तुझा अभ्यास आलाय दहावीचा.
अरे
हो पण मोबाईल मला लागतोय ना, दुसऱ्या ह्याच्या सिम कार्ड टाकावं लागल, चालू करावं लागल.
आणि मम्मी आणि मम्मी अय मम्मी, आणि आहे ना पप्पाला म्हणले पप्पा पिलूताई गणित बघा ह्याच्यात टीव्ही डाटा चालू करा.
सरकी सांगू हिला.
पप्पा कशी करतात खिया ऐ ग खिया करतात
बघा घरी पोरी आल्या जरा बरं वाटतं भाऊ बहिणीनं.
खिया.
गुलाबाची गुलाबाची फुलं घेऊन आली या, आणि त्याला
इथं लावल्या चांगलं दिसतंय.
काय काय करती कसला
चिटकावया आहे का नाही माग?
त्यात काही कपड्याचा कागद नव्हता का त्यो?
असलं दिसतंय ना.
बया कपड्याचा कागद काढलाय.
हा.
काय तर्रा तर्राय मोठी तर्रा.
ती कपड्याच्या बॉक्साचं ते कापून काढलं मी.
या काय कपड्याच्या घड्या घालत बसत्यात, काय करत बसत्यात, पण नुसता धिंगाणा लावलाय धिंगाणा. हा वा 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 ही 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 वा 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 ही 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 ही.
मी नाही करत. आई मम्मी.
तो तिथं किती राडा पडलाय कपड्यांचा ह्याचा. हा तर कुरिअर पॅकिंग केली भाऊ बहिणीनं, आणि हो का आता उद्याच्याला पाठवायच्यात आपल्याला पार्सल.
सरकी बाई.
तर आता एवढी पार्सल पॅकिंग केले ती तुम्हाला दाखवते मी. हो का हे दिसते ती का ही पार्सल पॅकिंग केले ती, ही पाठवायच्यात ना. अगं धिंगाणा बंद करा ग राण्यानं तुम्ही. पिया तुला तर त्यांना कळत नाही मग तुला कळत नाही वय ग. हा अगं म्हणलं कर स्वयंपाक पाणी करल काहीतरी उलीस खायला पियाला.
मम्मी हानती मला, हे हानती अशी हानती मला.
हा म्हणलं स्वयंपाक पाणी करल काहीतरी कालवण फिलवण खायला पियाला, पण काय नाही अजून माझी वाट बघत बसल्या. तेवढा मसाला राहिलाय भाऊ बहिणीनो, ती पण आता सांडग.
तुझी वाट बघत बसले ना.
हा सांडग सांडग ही झाल्यात ना, सांडग्या तयार नाही तर त्याच्यामुळे ती राहिलेले आहेत.
तुझीच वाट बघते काय
ती आता सांडग्या बरोबर पॅकिंग ते जातेल्या. आता ही कुरिअर मी पॅकिंग केल्यात हो का.
आता हे केलंय ना मम्मी, तू कधी करणार?
ए माझं बुग.
अगं मी दमून गेली दिवसभर, पाणी सुद्धा पियाला टाइम नाही दिवसभर. ए, ए नीट लावती फ्रीज.
लावलंय की.
हा माझी वाट बघत बसली म्हणती हाय का.
बघ बरं किती अवघड गणित आहे ते.
ए लाव ना.
हा
बघ किती अवघड गणित आहे ते समजून.
ए
ट्युशन लावायच्यात तिला.
कधी कधी
हा लावायच्यात ना, चौकशी करावी लागेल. होय व होय व तुझा बाप कुठे गेला ग?
काय माहिती.
होय व
पप्पा, मम्मी बोला. काय काय
बघितलं कशाला कशाला म्हणल्यावर काय सांगायचं?
काय ग?
काय आवळं खाती काय? आवळं खायचं चाललंय काम.
मग देते
भात टाक एका गॅसवर शिजायला, काहीतरी कालवण भात खाऊ करून खाऊ दे. मी तर दमून गेली आता हो का दिवसभर.
वांग्याचं कालवण.
आपे
ते पॅकिंग केल्या चटण्याच्या
मम्मी आपे
मम्मी, वांग्याचं कालवण.
कुरिअर. हा हा
वांग वांग.
वांगे आता बाजार आणावा लागल.
ए वांग कालवण बारीक नाही, थांब बघ.
वांगे आहेत का?
ए माझी मुगी.
अयो
एकात असल्यावर जरा लय हसते त्या, खिदाळते त्या.
वांग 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 नाही.
हाय का
नाही.
मला
हाय का कशी चालले ते नाटक. तर आता भावा बहिणीनं ही जी पॅकिंग केलेली आहे ही आपल्याला उद्या कुरिअर पाठवून द्यायचं या.
ओके.
आ, काय शंभर आहे ते फ्रीज उघडतीत. हा
आवळ.
मम्मी मी जाणार आहोत श्रीगोंद्याला.
हॉटेलात नेते की तुम्हाला जेवाय येताल का? हा हा
हम्म, मग काय नाही यायचं का? मग
रातच्या म्हणजे फुगून यायचं.
रातभर अपूर्वाला झोप नाही भावा बहिणीनं, रातभर रातभर उलट्या करत होती. उन्हाने तिला झालं, उन्हानेच बहुतेक तिला पचनक्रिया झाली ना, नुसत्या रातभर पोट आणि उलट्या.
मी तर स्प्राईट पिले बाबा.
आज जरा बरी आहे.
मी स्प्राईट पेला, माझं पोट साफ.
तर आता आज सांडगं करायचं होतं बर का, पण आता वारं सुटलंय भार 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 भार.
माझं पण.
म्हणजे रातभर सांडगं केलं ना दिवसभर वाळत्या तर चांगलं चणचणीत खाय खाय. होय कसं वाटतंय मग घरी येऊन?
एक नंबर. लय भारी वाटतं.
बघितलं का? एक नंबर
धर धर.
एक नंबर वाटतंय, एक नंबर अपूर्वाला.
ए,
बघू दोन आवळ दे मला,
यार.
थांब देते.
दे पटकीन. आता बाहेर वारं सुटलंय, चुलीवर स्वयंपाकाचा काही विषय नाही.
शिवण्याला विचार की आम्ही किती खाल्लं होतं एक दिवशी बाजारात. आवळ तिनंच घ्यायला लावले ते मला.
आता पिशवी संपली.
मी काय आवळ आणलं होतं.
मला दे ना. लय दिवसात आहे. मी पण नाही खात मी आता.
पिया भात टाक शिजायला, तो त्याच्यात तांदूळ आहे तर
वैताग येतोय तिला.
काहीतरी कालवण आणि भात करू दे, खाऊ दे जीवाला. तुझ्या कुंडच घ्यायचा होता करून मला सगळा स्वयंपाक त्या मधवी कुंड, ती सगळ्या शेवटची नाही का तिच्या कुंड, पण ती आहे ना किचन वाट्यावर तिचं डोकसच पुरत नाही, हात पुरत नाही. तर आता घरातच स्वयंपाक करावा लागलं, वारं सुटलंय बाहेर.
नाही.
तर आता हे पॅकिंग लावून ठेवा नीटनाटक्या, उद्याच्याला कुरिअर पोचवायचं या. उद्याच्याला तर सगळ्यांचं कुरिअर पोचव पोचवलं म्हणजे दोन चार दिवसात त्यांच्या घरी पोचल. मसाल्याला एकच नंबर रिप्लाय आलेला आहे भाऊ बहिणींनो. पहिल्यांदा ज्यांनी बी ऑर्डर टाकलेले होते ना त्यांनी परत ऑर्डर केलाय मसाला, एकच नंबर. जेवढ्या भाऊ बहिणींनी मसाला घेतला ना त्यांनी गुडलकच दिलेला आहे तुमच्या पूनमताईला मसाल्यासाठी. गावाकडचा झणझणीत गावरान मसाला, नादच करायचा नाही. तर ऑर्डरसाठी नंबर दिलेला आहे तुम्हाला अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. आणि गावरान गावाकडचा गावरान मसाला, सांडगे, काय म्हणतात त्याला, जवस चटणी, शेंगदाणा चटणी आणि कारळ चटणी. होय, पटापटा ऑर्डर टाका म्हणाव, म्हणजे फटाफटा आम्ही पॅकिंग करू.
सगळ्यांनी पटापट ऑर्डर टाका.
हा नंबर दिलेला आहे. काय आहे नंबर?
मला काय माहिती.
हा तुझा पप्पाचा त्र्याण्णव
दोघाचा बी.
त्र्याण्णव झिरो अठ्याहत्तर तेहतीस एकशे बावीस.
त्र्याण्णव झिरो अठ्याहत्तर तेहतीस एकशे बावीस. मम्मीचा शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस सेहेचाळीस.
हा
आणि अजून एक नंबर काय हा.
अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी ह्या नंबरवर फटाफट, तो व्हॉट्सअप नंबर आहे, फटाफट ही टाका. काय म्हणतात ऑर्डर ऑर्डर ती नाही, कोर्टातली ऑर्डर ऑर्डर नाही, ह्याची मसाल्याची ऑर्डर ऑर्डर. होय
हम्म.
मसाल्याची ऑर्डर ऑर्डर टाका, ती खिडक्या लावा आणि फॅन बंद करा. भात टाका शिजाय, काहीतरी कालवण करू म्हणजे पोटाला पोटभर खाऊ. आणि तुमचं दाजी तर लय दमलेलं दिसतात होय, लय लांब येऊन झोपला बाया.
आलो आलो, दोन मिनिट भावानं बहिण जरा
ते काय आहे का? मी आता म्हणलं सांडगच घालत बसताय काय नु. हा
करू ना तयारी सांडग्याची.
पण वारं सुटलंय ना, सांडग्याची तयारी करायची होती, कुरिअर पोचवायच्यात आपल्याला. लय भारी फ्रेश वाटतं बरं का भाऊ बहिणीनं, तुमच्या पूनमताईच्या इथं संध्याकाळचं वातावरण एकदम फ्रेश असतं. दिवसभर ऊन असतं पण संध्याकाळचं नादच खोळा असं वातावरण असतंय. हा जरा फोकस कमी करा फोनचा. काय चाललंय काय चाललंय मला बी कळू दे की जरा.
हा कामाचंच चाललंय का दुसरं काय चाललंय का?
कामाच चाललंय. हा तिकीट चिटकावता वय,
हम्म
तिकीट चिटकवायचं चाललंय. ती पोस्ट ऑफिस मधून आपल्याला तिकीट पण दिली होती ना चिटकावायला ऍड्रेसवर, म्हणजे लय पार्सल असतात ना, त्याच्यामुळं मग गडबडीत त्यांना जमत नाही ना. मग घरून चिटकून नेली म्हणजे फटाफट आपलं ही करून कुरिअर पुढं पोहोचवायला. तर चला मग करायची काय सांडग्याची ह्याची तयारी.
करू ना, पोटा पाण्याचं बघू घ्या काय.
पोटा पाण्याचं बघायचंय भावा बहिणीनं, जेवण नाही केलं अजून, जेवण करायचंय. मी म्हणलं पुरी करत्याल स्वयंपाक, पण काय पुरींनी काहीच नाही दोडा केलं. मलाच बघत बसते ते, कशी पॅकिंग करती कशी लिहती, कसं काय करायचं सांगा बरं तुम्ही. म्हणलं होईल एवढी तेवढी लिकींची मदत, तर लिकी मलाच बघत बसले ते.
चला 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 भावानं बनू आता आज संध्याकाळी ना रात्र जागायची, रात्र जागायची, सांडगे करायच्यात, उद्याच्याला ऑर्डर राहिल्याला परत पॅकिंग करायच्यात.
हा आता ऑर्डर ठेवल्या चार पाच माग तशाच सांडग्या वाचून. ह्या ह्या टप्प्यातल्या चौथ्या चौथ्या ऑर्डर मधल्या चार पाच ऑर्डरी माग ठेवल्या सांडग्या वाचून, एक एक किलो सांडगं पाहिजेत त्यांना.
हा एक एक किलो. आणि दुसरं गोष्ट म्हणजे कसं आहे भावानं बहिणो, आपल्याला चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी सपोर्ट केला बरं का, म्हणजे हा धन्यवाद.
त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
आणि जा दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, नवीन बिझनेस आहे आपला, आणि चांगल्या पद्धतीने वाटलं नव्हतं एवढा
वाटलं नव्हतं वाटलं नव्हतं नवीन बिझनेस आहे आणि एवढा भारी चालेल आपला. भोलेनाथाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने एकच नंबर.
खरंच म्हणजे आपला म्हणजे विश्वास बसत नव्हता म्हणजे बरं का. आपल्याला वाटायचं चला एक आपण बिझनेस चालू करतोय, पण जर आपल्याला त्याच्यात जर यश मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे. पण मिळालं आपल्याला यश असं काही नाही. आणि आपण आता हे बिझनेस म्हणजे कंटिन्यू आणि चांगल्या पद्धतीने आपण जे आपल्याला क्वालिटी आहे ना, जे आपण मग घरगुती मसाला जे आपण तुमची पूनमताई बनवती घरी आपला मसाला या ठिकाणी आपल्याला आपल्या भाज्यात वापरायसाठी तोच मसाला आपण तुम्हाला अवेलेबल केलेला आहे आणि त्याच्यात बदल होणार नाही.
हा,
आणि कसं आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आपण गावरान जो जे का म्हणजे गावरान जे पा म्हणजे मटेरियल आहे ना, जे मटेरियल लागतं ना याला म मसाला बनवायसाठी गावरान सगळं मटेरियल मग गावरान आपण आहे ना चांगल्या पद्धतीने ते वापरतोय, जेणेकरून आहे ना आता जेवढ्या आपण ऑर्डर पाठवल्यात तेवढ्या भावा बहिणीला आपला जो मसाला आहे ना, गावठी मसाला, घरगुती मसाला, गावरान पद्धतीने मसाला बनवलेला ते एकच नंबर असा आवडलाय.
झणझणीत गावरान तडका.
आणि त्याची खुशी तर अजून लई झाली भावांनो बहिणी जबरदस्त आपलं.
हा, त्याच्यापासून त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते मी.
हा, आणि आपलं एकच ध्येय, एकच एकच ध्येय की आपल्याला क्वालिटी एक नंबरच द्यायची, भले आपल्याला त्याच्यातली कमी कमी होऊ द्या पण क्वालिटी द्यायची, ही आपलं धोरण आहे.
काय आहे? हा,
कारण आपला बिझनेस हा कंटिन्यू चालला पाहिजे.
होय होय. आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.